नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत स्वामी चरित्र सारामृत 7 दिवसाचे पारायण कसे करायचे, त्याचे नियम कोणते पाळायचे, संकल्प कसा करायचा, पारायणाचे उद्यापन कसे करायचे याविषयी संपूर्ण माहिती आज आपण पाहणार आहोत. स्वामींच्या सेवेला कुठल्याच वेळेचे बंधन नाही. जेवढे आपण स्वामींची सेवा करू तेवढे स्वामी आपल्याला जपतील आणि आपण जेवढे स्वामी चरित्राचे वाचन करू तेवढे स्वामी आपल्याला संकटातून तारतील. जेवढी आपण स्वामींची सेवा करू तेवढे फळ आपल्याला मिळते. स्वामी चरित्र पारायण केल्याने आपली आध्यात्मिक प्रगती होतेच, पण मन शुद्ध होते आणि जीवनातील सर्व दुःखांचे आणि अडचणीचे निरासन होते. आता आपण पाहणार आहोत 7 दिवसाचे पारायण कसे करायचे ते पाहूया. 7 दिवसाचे, 3 दिवसाचे, 7 दिवसाचे, 11 दिवसाचे पारायण करू शकतात. आपल्याला आपल्या सोयीनुसार 3, 7, 11, 21 यापैकी कितीही दिवसाचे आपण पारायण करू शकतो. सर्वात महत्त्वाचे, स्वामी सारामृताचे पारायण करताना 2 पद्धतीने पारायण करू शकतात. मी इथे 7 दिवसाचे पारायण करणार आहे. तर 7 दिवसाचे पारायण करताना पोथीचे 21 अध्याय आहे, तर ते 7 दिवसाचे एक पारायण आणि 7 दिवसाचे 7 पारायण असे 2 वेगवेगळ्या पद्धती आहे. तर आपण आपल्याला जमेल तशी स्वामी सेवा करू शकतो. जर 7 दिवसाचे एक पारायण करणार असाल तर पोथीचे 21 अध्याय आहे, तर तुम्हाला रोज 3 अध्याय वाचायचे आहे आणि 7 दिवशी या पारायणाची सांगता करायची आहे, उद्यापन करायचे आहे. आणि त्याचप्रमाणे 7 दिवसाचे 7 पारायण करायचे असेल तर तुम्हाला पहिल्याच दिवशी एकाच बैठकीत 21 अध्याय म्हणजे संपूर्ण पोथी वाचायची आहे. म्हणजेच तुमचे 7 दिवसाचे रोज संपूर्ण पोथी वाचून असे 7 दिवसाचे 7 पारायण होते आणि 7व्या दिवशी उद्यापन करायचे आहे. हाच नियम तुम्ही 3 दिवस, 7 दिवस, 11 दिवस, 21 दिवस पारायणाला वापरू शकतात. संपूर्ण पोथीचं एक पारायण असे 3 पारायण करू शकतात आणि एक दिवसाचे 7 अध्याय वाचून 3 दिवसाचे पारायण तुम्ही करू शकतात. यानंतर तुम्ही एक दिवस पण पारायण करू शकतात. संकल्प कसा करायचा? संकल्प हा पहिल्याच दिवशी करायचा. आपल्या हाताखाली एक तामण घेऊन आपल्या उजव्या हातावर पळीभर पाणी घेऊन त्यात अक्षदा, फूल, गंध, हळद, कुंकू टाकून घ्यायचे. त्यानंतर आपले नाव व गोत्र सांगायचं आहे आणि आपण कोणत्या इच्छेसाठी स्वामी चरित्र वाचत आहोत, कोणती इच्छापूर्तीसाठी पारायण करत आहोत हे आपल्याला स्वामींना सांगायचे आहेच. म्हणजेच हा पारायणाचा संकल्प करायचा आहे आणि ती इच्छा सफल व्हावी यासाठी स्वामींना प्रार्थना करायची आहे आणि हातातील पाली तामणात सोडून द्यायची आहे. पोथी वाचायच्या आधी एक माळ आपल्याला जप करायची आहे. तुम्ही एक करू शकता, 11 करू शकतात. पोथी वाचताना सर्वात पहिले स्वामींसमोर बसायचे, स्वामींना नमस्कार करायचा आहे. स्वामी आपल्यासमोर बसले आहेत असे समजूनच आपल्याला स्वामी चरित्राचे वाचन करायचे आहेत. स्वामी चरित्र सारामृत म्हणजे स्वामींच्या जीवनातला सार यामध्ये सांगितलेला आहे. पोथीला नमस्कार करून आपल्याला सुरुवात करायची आहे. पोथी ही आसनावर बसूनच वाचायचे आहे. पोथी वाचताना आपल्याला अखंड दिवा लावून वाचायचा आहे. तो तुम्ही तुपाचा किंवा तेलाचाही लावू शकता. पोथी वाचताना मन एकाग्र करून वाचायचे आहे. इतर कुठलेही विचार मनात आणायचे नाही. त्यानंतर घरामध्ये वादविवाद, मोठ्या आवाजात बोलणे, अपशब्द बोलणे या गोष्टी टाळायच्या. वाचन करताना प्रत्येक शब्दाचा अर्थ न अर्थ समजून घ्यायचा. पारायण काळात स्वामींचे जास्तीत जास्त नामस्मरण करायचे. स्वामी चरित्रांचे पारायण करत असताना उपवास करायचा का? काहींना पडलेला प्रश्न असतो. तर आपल्याला जमत असेल तर उपवास करायचा, नाही तर रोज आपण जसं सात्विक जेवण करतो त्याचप्रमाणे करायचं आहे. मांसाहार करायचा नाही. पारायण काळात परान्न घेऊ नये, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचे अन्न वर्ज्य असते. यानंतर पारायणाचे सांगता ही सातव्या दिवशी करायची आहे. स्वामी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य दाखवायचा आहे. स्वामी महाराजांना बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे पदार्थ खूप आवडतात. तुम्हाला जमेल तसं करू शकतात. स्वामींना नैवेद्य दाखवू शकतात. स्वामींच्या सेवेला व भक्तीला वेळेचे बंधन नाही. फक्त दुपारचे 12 ते 12:30 या वेळेमध्ये पोथीचे वाचन करू नये. स्वामी चरित्र सारामृताचे आपल्या जीवनात अनेक बदल घडून येतात. पूर्ण श्रद्धेने व विश्वासाने केल्याने आपल्याला आध्यात्मिक मानसिक प्रगती होतेच. तसेच स्वामी चरित्राचे पारायण करताना आपण या छोट्या छोट्या गोष्टींचा पाळल्या तर स्वामी आपल्याला पारायणाचे चांगले फळ देतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.